स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण MPSC तर्फे मित्रांनो बघा आंदोलने चालू आहेत. आज तिसरा दिवस आहे. तर मित्रांनो MPSC तर्फे आंदोलन चालू आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कशा पद्धतीने आंदोलन चालू आहेत, काय आहेत, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर मित्रांनो बघा, MPSC तर्फे मोठ्या प्रमाणावर आंदोलनं चालू आहेत की यांच्या मागण्या काय आहेत, प्रमुख मागण्या काय आहेत आणि आंदोलन कशामुळे चालू आहेत. तर मित्रांनो संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशा नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो तुम्ही आता बळीराम डोळे जे आहेत, तर मित्रांनो त्यांनी बघा MPSCचा आज तिसरा दिवस आहे आंदोलनाचा. तर गेल्या काही दिवसांपासून ती जी आंदोलने आहेत अविरत चालू आहेत. सुरू असलेला लढा अंतिम टप्प्यावर पोहोचला आहे. हजारो योद्धे गेले 2 दिवसांपासून आंदोलनस्थळी तळ ठोकून आहेत. खूप दुर्दैव आहे की महाराष्ट्रासारख्या राज्यात अभ्यास सोडून सर्व विद्यार्थ्यांना असे रस्त्यावर आंदोलन करावे लागत आहे. त्यामुळे बघू शकता माननीय साहेबांना निवेदन दिले आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना लाखो उमेदवारांतर्फे परत एकदा नम्र विनंती करतो की यांच्या आर्त हाका ऐका आणि त्यांचा आक्रोश तीव्र संताप आपल्यापर्यंत पोहोचला आहेच. तर बघू शकता की करोडो जे रुपये आहे निधी लाभाचे काही मागत नाहीत, फक्त त्यांच्या परीक्षा देण्याचा जो हक्क आहे तो त्या जागा पदे हवे आहेत असे मागत आहेत. तर सरकारचे जे कर्तव्य आहे ते सोबतच जबाबदाऱ्या देखील आहेत. कल्याणकारी राज्यात हक्कच मिळत नसतील तर त्याचा उपयोग काय, तर असा प्रश्न इथं उपस्थित होत आहे. तर बघा एका उमेदवाराने इथं विद्यार्थ्याने आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. तर अशा प्रकारे उमेदवारांना अडचण येत आहेत आणि प्रमुख मागण्या काय आहेत ते आपण बघणार आहोत. आपण बघू शकता तुम्ही आता प्रमुख मागण्या. तर बघा मित्रांनो प्रमुख मागण्या काय आहेत MPSC तर्फे IBPS exam dates. तर बघा मित्रांनो ही सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. तर नियोजित महाराष्ट्र लोकसेवा आयोग बघा कृषी 2024 258 जागा नियोजित महाराष्ट्र नागरी सेवा परीक्षा 2024मध्ये समाविष्ट करण्यात याव्या आणि राज्यसेवा परीक्षा 2024 जुन्या पॅटर्ननुसार होणाऱ्या शेवटच्या राज्यसेवा जाहिरातीत उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, पोलीस अधीक्षक, उपाधीक्षक व मुख्य अधिकारी, शिक्षण अधिकारी यासह सर्व 35 संवर्गाची किमान 1500 जागा मागणीपत्र तात्काळ माननीय आयोगाकडे पाठवण्यात यावे. आणि जे गेल्या 9 महिन्यांपासून यांची सातत्याने मागणी होत आहे की हे उमेदवार करत आहेत की हे आपण जाणतच आहात. तर बघा संयुक्त राजपत्रित गट ब व गट क या जाहिरात तात्काळ प्रसिद्ध करावी. 7 महिने शासनाकडून उशीर झाला आहे याची गंभीर दखल घेण्यात यावी. तर अशा पद्धतीने या मागण्या आहेत की जे सर्व जे आहेत तहसीलदार, पोलीस उपाधीक्षक हे जे MPSCतर्फे भरली जाणारी जी पदे आहेत त्यात मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण अधिकारी या सर्व 35 संवर्गाची किमान 1500 पदे जागा मागणी पत्रकात तात्काळ मागण्यात यावा, मान्य आयोगाकडे पाठवण्यात याव्या व गेल्या 9 महिन्यापासून यांची सातत्याने मागणी होत आहे हे आपण जाणतच आहात. तर अशा प्रकारे ज्या प्रमुख मागण्या आहेत MPSCची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या मागण्या आहेत. त्यामुळे शासनाला एकच विनंती आहे की त्यांच्या ज्या मागण्या आहेत, शासनाला एकच विनंती आहे की त्यांच्या मागण्या आहेत त्या मान्य करा आणि त्यांच्या मागण्या पण तुम्ही पूर्ण करा. तर आज तिसरा दिवस आहे, तर हालचाली पण सुरू झालेल्या आहेत. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी की जे वरचे सचिव आहेत त्यांना मित्रांनो मागणी पत्रकात पाठवली विनंती केली आहे की तुम्ही यांच्या मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात. तर याच्यावर लवकरच तुम्हाला हालचाली मिळणार आहेत, लवकरच तुमचं नोटिफिकेशन येणार, लवकरच तुम्हाला माहिती प्राप्त होणार आहे. तर मित्रांनो जसे बी नवीन माहिती येईल तसे मी तुम्हाला आपल्या चॅनलवर लगेच माहिती देणार आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आणि मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन अपडेट नवीन मागणी तुमच्यापर्यंत लगेच, नवीन बातमी लगेच नवीन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील मित्रांनो लेटेस्ट. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने MPSCतर्फे तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रमुख आंदोलने चालू आहेत. मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी आक्रोश करत आहेत. पुण्यामध्ये सुद्धा भरपूर ठिकाणी मित्रांनो हे आंदोलन चालू आहे, कारण विद्यार्थ्यांवर होणारा जो अन्याय आहे तो अन्याय कमी झाला पाहिजे आणि त्यांच्या परीक्षा आहेत त्या वेळेवर घेतल्या पाहिजे. निकाल, MPSC अशा भरपूर काही प्रश्न आहेत, त्यांच्या अडीअडचणी आहेत. अशा सर्व अडीअडचणींना सामोरे जाऊन विद्यार्थी संघर्ष करत आहेत. आणि मित्रांनो सर्व अभ्यास वगैरे सोडून उमेदवार 2-3 दिवसांपासून तिथं बसलेले आहेत आंदोलनाला. तर सरकारने याच्यावर काही ना काही निर्णय घ्यावा आणि तात्काळ निर्णय घ्यावा, लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या, अशीच मी तुम्हाला माहिती देत आहे मित्रांनो. म्हणजे अशीच शासनाला विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर यांच्या मागण्या पूर्ण करा आणि यांना लवकरात लवकर तुम्ही दिलासा द्यावा. तर मित्रांनो बघा पुढे काय होतं काय, तशी मी अपडेट तुम्हाला तात्काळ देतच राहील. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.